नवरात्र उत्सव साऱ्या देशभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. विविध रूपात देवीचे पूजन होते. मला स्वतःला मूर्ती, मंदिरे, शिल्पे याबद्दल एक वेगळंच कुतूहल वाटतं. या देवता, त्यांच्या मूर्ती, शिल्प यांचे अर्थ, त्यांचे संकेत समजून घेण्याची ओढ लागून राहते. याच ओढीतून दुर्गेच्या मूर्तिरूपाचा मागोवा घेतला आणि थक्क करणाऱ्या मूर्ती, त्यांच्या अनेक रंजक गोष्टी समोर आल्या. साऱ्या देशभर आणि देशाबाहेरही असलेल्या या विलक्षण मूर्ती या मालिकेतून तुमच्या समोर आणत आहे. अगदी पुरातन काळापासून मानव स्त्री देवतांचे पूजन करत आला आहे. स्त्रीच्या ठाई असलेल्या सृजन शक्तीचे महत्व, तिची शक्ती त्याला जाणवली असावी, म्हणूनच कदाचित त्याने शक्तीचे किंवा स्त्री रूपातील देवतांचे पूजन करायला सुरुवात केली असेल. आज साऱ्या जगभर सापडणाऱ्या हजारो वर्ष जुन्या मातीच्या मूर्ती प्रामुख्याने मातृदेवता म्हणून ओळखल्या जातात. आपल्यासारख्या सामान्य माणसाला या मूर्ती कदाचित काहीशा ओबडधोबड वाटतील, पण ही तर या संकल्पनेची निव्वळ सुरुवात होती. सुरुवातीला अत्यंत साध्या असणाऱ्या या भाजक्या मातीच्या मूर्ती मग काळानुसार बदलत गेल्या. मूर्ती पाषाणाच्या अलंकृत आणि देखण्या होऊ लागल्या. त्यांना विशिष्ट देवतेचं रूप प्राप्त झालं. देवीच्या मूर्ती पाहताना आधी आपण हे लक्षात घेऊया की आज देशभरात ज्या सिंहवाहिनी दुर्गेची उपासना केली जाते ती म्हणजे महिषासुरमर्दिनी दुर्गा होय. कोणताही पुरुष, देव अथवा प्राणी यांच्याकडून मृत्यू येणार नाही, तर केवळ स्त्रीच्या हस्ते मरण येईल असं वरदान महिषासुरास प्राप्त झालं. तेव्हा स्त्री ही तर अबला आहे, त्यामुळे आता आपल्याला एक प्रकारे अमरत्वच मिळालं असं समजून महिषासूर उन्मत्त झाला. मग त्याचा वध करण्यासाठी सर्व देवांच्या एकत्रित ऊर्जेतून देवीचं रूप साकार झालं आणि पुढे महिषासुराचं निर्दालन केल्याने महिषासुरमर्दिनी हे नाव प्राप्त झालं. ही मार्कंडेय पुराणातील देवी महात्म्यामध्ये सांगितलेली कथा आपल्या सगळ्यांना तशी परिचयाची असते. अलीड मुद्रा ही भारतीय मूर्तिकलेतील एक विशिष्ट मुद्रा आहे. या मुद्रेत देवतेला एक पाय गुडघ्यापाशी वाकलेला तर दुसरा पाय ताणलेला असे योद्धा रूपात दाखवले जाते. ही विशिष्ट मुद्रा त्या देवतेचा क्रोध आणि देवता युद्धात सज्ज असल्याचं दर्शवते. यामुळेच अलीड मुद्रेतील दुर्गादेवी कधी महिषासुराशी लढताना तर कधी एका हाताने त्याला धरून त्याचा वध करताना दिसते.
मात्र देवी ज्या शस्त्राने राक्षसाला मारते किंवा त्याच्या शरीराच्या कोणत्या भागावर हल्ला करते यात वैविध्य आढळतं. देवीच्या भुजांची संख्या, धारण केलेली शस्त्र वेगवेगळी दिसून येतात. दुर्गेचे वाहन सिंह हाही काही वेळेस तिच्या बाजूला तर काही वेळेस महिषाच्या मागील भागावर हल्ला करताना दाखवला जातो. याशिवाय महिषासुरमर्दिनीच्या प्रतिमांमध्ये प्रदेशानुसार आणि काळानुरूपही बदल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. सर्व देशभर आढळणाऱ्या वेगवेगळ्या काळातील या प्रतिमा देवीच्या मूर्तिरूपाचा विकास आणि या देशाचा इतिहासही दाखवतात. पण या सर्वच मूर्तींमधून प्रकट होणारा भाव आणि सौंदर्य हे मात्र अनोखं आणि अद्भुत असंच असतं. आज आपण ऐतिहासिक, पौराणिक आणि मूर्तिशास्त्रानुसार देवीच्या मूर्तिरूपाची संकल्पना समजून घेतली. पुढील भागापासून भारतातील आणि भारतातून बाहेर गेलेल्या महिषासुरमर्दिनीच्या अप्रतिम मूर्ती आपण बघूया.